मित्रांनो, राकेशचा प्लॅन राकेशवरच उलटलेला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, राकेशने खूप जबरदस्त प्लॅन केला होता ईश्वरीला भांग घातलेल्या रेवड्या खाऊ घालायचा आणि त्याने तो प्रयत्न केलासुद्धा. आता इथे त्याने रेवड्या ईश्वरीच्या हातात टेकवलेल्या आहेत आणि प्रेमाने ईश्वरीला म्हणत आहे की ईश्वरीजी, अहो मी सगळ्यांना रेवड्या दिल्या, तुम्हीच राहिला होता, तुम्ही पण रेवड्या खा ना, अहो खा की. तेव्हा आता ईश्वरी मामाकडे पाहते तर तो, तो बोलतो की अहो मामाकडे पाहत काय पाहताय, रेवड्याच तर आहे, त्याच्यात पण साखर आहे, तीळ आहेत, बाकी काही नाही आहे, खा ना तुम्ही. तेव्हा आता ईश्वरीला प्रश्न पडतो की हा बाबा एवढा फोर्स करतोय, याचा अर्थ या रेवड्यांमध्ये नक्कीच काहीतरी मिसळलं असेल याने. आणि खरंच त्याने काहीतरी मिसळलं, त्याने भांग मिसळली. इथे ईश्वरी म्हणत आहे की गोड खाऊन खाऊन आता मला खूप म्हणजे नाही का कसं तरी झाले, मी उद्या खाईन. परंतु हा राकेश काय ऐकायला तयार नाही. राकेश बोलतो की अंजली, अगं ईश्वरीला माझ्यासोबत गोड बोलायचं नाही का, त्यांना माझ्या हातच्या रेवड्या खायच्याच नाहीत का? मग आता ईश्वरी बळच रेवड्या खाते. आता आपल्याला असं पाहायला भेटतं की आता इथे अंजली आणि राकेशचं बोलणं चालू असतं तेव्हा अंजली बोलते की अहो तुमचा तो एक्सपायर झालेला रेवड्यांचा बॉक्स आहे ना, तो ड्रॉवरमध्ये होता, तो मी टाकून दिला. मग राकेश बोलतो की मग ड्रॉवरमध्ये कोणता बॉक्स होता? तेव्हा ती बोलते की अहो तुम्ही तो नवीन रेवड्यांचे बॉक्स नव्हते आणले का, त्याच्यातला एक बॉक्स मी ठेवून टा ठेवून दिला. आता मित्रांनो, ईश्वरीने रेवड्या भांगेच्या रेवड्या खाल्ल्याच नाही, ईश्वरीने तर चांगल्या रेवड्या खाल्ल्या. वाव, राकेशचा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. आता इकडे ईश्वरी एवढ्या गोड आणि प्रेमळ शब्दात अर्णवला विचारत आहे की सर, माझी पहिली मकर संक्रांत तुम्ही खूप खूप स्पेशल केलीत, मला खूप छान वाटलं, खरंच मला खऱ्या अर्थाने आज धन्य पावल्यासारखं झालं. सात्विकाताईंची साडी नेसून मला खरंच खूप छान वाटलं, तुम्ही ती एवढी प्रेमाने मला नेसायला दिलीत आणि खरंच तुम्ही मानता की मी त्यांची सून आहे म्हणून तुम्ही मला त्यांची साडी नेसायला दिली. मग मी जर त्यांची सून आहे असं तुम्ही मान्य करता तर मग मी त्यांची सून आहे तर मग मी तुमची कोण आहे, कारण तुम्ही त्यांचा मुलगा आहात ना. तर आता मित्रांनो, ईश्वर ईश्वरीला अर्णवकडून असं उत्तर अपेक्षित आहे की बायको आहे, पण आता अर्णव उत्तर काय देणार, कसं देणार, तिला काय बोलणार, कारण अर्णव तर खूप रागात आहे. अर्णवचा राग काय उतरलेला नाही आहे, अर्णवला आणखीन तोही तोच गैरसमज आहे, तोच भ्रम आहे. त्यामुळे अर्णव काय ईश्वरीचं काहीच ऐकून घ्यायला तयार नाही. त्यामुळे आता अर्णवचा राग कधी मिटणार आणि अर्णव ईश्वरीला बायकोचा दर्जा कधी देणार, का वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.